राजीनामा द्या, राजीनामा द्या. रमी किंग मुर्दाबाद, रमी किंग मुर्दाबाद. एक, दोन, तीन, चार, बहिष्कार.
एक, दोन, तीन, चार.
युती सरकारचा बहिष्कार. कोकाटे राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. आणि कोकाटे राजीनामा द्या. रवी तिरी कृषीमंत्री तुतारी. एका दुरी तिरी कृषीमंत्री तुतारी.
कोकाटे.
कोकाटे यांच्या विरुद्ध आंदोलन केलेलं आहे.
आज या ठिकाणी दोन जणांच्या विरुद्ध आम्ही विशेषतः आंदोलन केलं आहे. जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि महानगर अध्यक्ष जळगाव जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं इथे आज निषेध आंदोलन करण्यात येत आहे. यानंतर माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे. ज्या कृषीमंत्र्यांना या ठिकाणी प्रचंड दुष्काळाचं सावट असताना, शेतकरी अडचणीत असताना कुठलंही गांभीर्य नाही, विधानसभेमध्ये ते ज्या पद्धतीनं रमी खेळत होते त्यांचा धिक्कार करण्यासाठी, राजीनामा मागण्यासाठी आणि दुसरं गोपीचंद पडळकरसारखी विकृत मनोवृत्ती या महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षापासून पवार साहेबांबद्दल काही बोल, सुप्रियाताईंबद्दल काही बोल, जितेंद्र आव्हाडांवर अटॅक कर, अशा गोपीचंद पडळकरसारख्या एक पिसाळलेल्या विकृत मनोवृत्तीचा देखील आम्ही या ठिकाणी धिक्कार करत आहोत. तर अशा प्रवृत्तीला देखील त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आवर घालावा असे देखील आम्ही या ठिकाणी निवेदनामार्फत मागणी करीत आहोत.